नाकाबंदी, मोठमोठाले बॅरिगेट्स, रस्त्यात खोदलेले खड्डे, एका रात्रीत उभारलेल्या भिंती, त्यावर लावलेल्या लोखंडाच्या काटेरी तारा आणि वाटेत वाहनं अडवण्यासाठी रोवलेले भले मोठे खिळे आणि त्यांच्या मागं 3 राज्यातल्या पोलिसांची फौज. आता एवढी सगळी युद्ध पातळीवर केलेली तयारी बघून तुम्हाला वाटलं असेल की कुणीतरी खुंखार गँगस्टर किंवा कुख्यात दहशतवादी भारतावर चाल करून येतात की काय. पण ही सगळी तयारी आहे यांच्यासाठी जे या देशातल्या लोकांना पोसतात, त्यांच्या पोटाची भूक भागवतात. हो, ते शेतकरी आहेत जे आपला हक्क मागण्यासाठी दिल्लीत जाऊन धडकलेत. पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमधून हजारोंच्या संख्येने शेतकरी 6 महिन्यांचं राशन आणि ट्रॅक्टर घेऊन दिल्लीत पोहोचलेत. 2020-21ला झालेल्या शेतकरी आंदोलनासारखं यावेळीही ते दिल्लीत ठाण मांडून बसणार आहेत. दरम्यान त्यांना रोखण्यासाठी केंद्र सरकार पण तेवढ्याच ताकदीनं फोर्स लावतंय. काल तर त्यांना पांगवण्यासाठी चक्क सरकारला अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. पण 2020-21ला एक लढाई जिंकल्यानंतर आता पुन्हा एकदा पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार का उपसलंय? शेतकरी परत रस्त्यावर का उतरलेत? यावेळेस त्यांच्या काय मागण्या आहेत? आता पुन्हा एकदा मोदी सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्यांपुढे झुकावं लागणार का? जर शेतकऱ्यांचा विरोध कायम राहिला तर मोदींना लोकसभा निवडणुकीत त्याचा किती तोटा होऊ शकतो? शेतकरी आंदोलनामुळे सरकार पडेल का? याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, आंदोलन आत्ताचं असलं तरी त्याची पाळंमुळं गेल्या 9-10 वर्षात रोवली गेलेली आहेत. कारण 2016ला एका प्रचारसभेत समोर बसलेल्या अमाप गर्दीला आपल्या पंतप्रधानांनी छाती ठोकपणे आश्वासन दिलं होते. त्यातलंच एक आश्वासन असं होतं की 2022मध्ये जेव्हा देश 25वं स्वातंत्र्य वर्ष साजरं करेल तेव्हा शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं असेल. आता प्रत्येक राज्यातल्या शेतकऱ्यांचा असंतोष पाहता नेमकं कुणाचं उत्पन्न दुप्पट झालं हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. हां, पण आता शेतकऱ्यांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या समजून घेण्यासाठी तुम्हाला 2020-21च्या आंदोलनाचा विषय माहिती असणं गरजेचं आहे. तर सप्टेंबर 2020मध्ये लोकसभेत आणि राज्यसभेत मोदी सरकारनं 3 कृषी कायदे विधेयक मंजूर केले होते आणि त्या 3 कायद्यांमुळे आपली पिळवणूक होऊ शकते असं शेतकऱ्यांना वाटलं म्हणून पंजाब हरियाणामधील शेतकऱ्यांनी तेव्हा केंद्र सरकार विरोधात आंदोलन छेडलं आणि थेट दिल्ली गाठली. बरं, नुसती गाठली नाही तर जवळपास वर्षाच्या वर तिथून पायच काढला नाही. पण असं काय होतं त्या 3 कृषी कायद्यात ज्यामुळं बळीराजा एवढा आक्रमक झाला होता? तर त्या 3 मधला पहिला होता शेतकरी उत्पादने व्यापार व वाणिज्य कायदा. आत्तापर्यंत केवळ कृषी उत्पन्न बाजार समितीनं मान्यता दिलेल्या ठिकाणीच शेतमालाची खरेदी विक्री केली जात होती. पण त्या सुधारित कायद्यामुळं समितीच्या बाहेरही खरेदी विक्री करता येणार होती. म्हणजे शेतकरी त्यांचा माल हे थेट कंपन्यांना विकू शकणार होते. तसं त्या कायद्याबद्दल अनेकांची दोन वेगवेगळी मतं होती. कोणी म्हणत होतं तो शेतकऱ्यांना फायदा देणारा कायदा आहे, तर कोणी म्हणत होतं त्यामुळे शेतकऱ्यांना कमी, कंपन्यांना जास्त फायदा होईल. त्या कायद्यानुसार शेतकरी त्यांच्या शेतमालानुसार खाजगी कंपन्यांशी सौदा करू शकणार होता. म्हणजे जेवढी जास्त शेती तेवढा जास्त शेतमाल आणि भाव ही तेवढाच. पण ग्रामीण भागात शेती ही तुकड्या तुकड्यात विभागलेली असते. कुणाची 1.5 एकर तर कुणाची 2 एकर. त्यामुळे तशा लहान शेतकऱ्यांना सौदा करण्याचा अधिकार नसतो. कंपनी जो भाव म्हणेल त्या भावात शेतकऱ्यांना आपला शेतमाल विकणे भाग होतं, असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. दुसरं म्हणजे खाजगी बाजार समित्या किंवा मंड्या स्थापन करायला परवानगी.
अर्थात त्यांची स्थापना झाल्यानंतर सरकारी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे व्यवहार कमी होतील आणि असं झालं तर मग सरकार त्यांच्यावर खर्च कशाला करेल? पुढे त्या बाजार समित्या बंद झाल्या तर शेतकऱ्यांसमोर दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही आणि शेतकऱ्यांना त्यांचा माल विकण्यासाठी फक्त आणि फक्त कंपन्यांवर अवलंबून राहावं लागेल. बाजार समित्यांच्या व्यवहारांवर राज्य सरकार कर लावतं. त्या महसुलालाही राज्यांना मुकावं लागलं असतं, कारण खाजगी मंड्यांवर हा कर लावण्यात येत नाही. त्याचा फायदा घेऊन बड्या कंपन्या कर चोरी करू शकतात. ही त्यातली दुसरी पळवाट होती असं काही शेती व तज्ज्ञ व जाणकारांना वाटत होतं. म्हणजे त्या कृषी कायद्यामुळे शेती व्यवसायात एक प्रकारे मोठ्या कंपन्यांची मोनोपॉली राहण्याचा संभाव्य धोका होता, म्हणून शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला होता. दुसरा कायदा होता शेतकरी हमीभाव करार. त्या कायद्यात कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला सरकारनं मान्यता दिली होती. म्हणजे कंपनी थेट शेतकऱ्यांशी करार करणार होती. शेतकऱ्याला पीक घेण्याआधीच त्यांच्या पिकाचा भाव समजणार होता. आता हे ऐकून आपल्याला वाटलं असेल की ह्यात काय वाईट आहे तेव्हा, पण मंडळी उद्या जर शेतकऱ्यांमध्ये आणि कंपनीमध्ये काही वादविवाद झाले तर त्यांची तक्रार थेट उपविभागीय दंडाधिकारीकडे होणार होती आणि ते प्रकरण त्या दंडाधिकाऱ्याला 20 दिवसात निकाली काढायचं होतं. आणि समजा जर निकाल शेतकऱ्यांच्या विरोधात गेला तर त्याला पुढं कुठेही दाद मागण्याचा अधिकार नाही. आता तुम्ही सांगा, 2 एकराच्या बागायतदाराला कोटींची उलाढाल करणाऱ्या कंपनीच्या विरोधात जाणं परवडणार आहे का? त्यामुळे शेतकरी तेव्हा आक्रमक झाले होते. तर तिसरा कायदा होता आवश्यक वस्तूंचा कायदा. त्यानुसार कंपन्यांना अत्यावश्यक वस्तूंचा अमर्यादित साठा करण्याची परवानगी होती. त्याचा शेतकऱ्यांना कसा तोटा होणार होता तर जेव्हा कधी मालाची साठवणूक होते तेव्हा त्याचा थेट परिणाम बाजारभावावर होतो, कारण बाजारात संबंधित गोष्टींचा तुटवडा झाला की तो माल हव्या तशा किमतीत विकला जातो आणि शेतकऱ्यांकडून स्वस्त भावात खरेदी केला जातो. तर शेतकऱ्यांना तेव्हा वाटलं की तिन्ही कायद्यांमुळे आपलं नुकसान, म्हणून त्यांनी लढा दिला. दिल्लीत येऊन पार सरकारच्या नाकीनऊ आणलं. तेव्हा सुद्धा शेतकरी स्वतःच्या जेवणाची व्यवस्था करून आले होते. ट्रॅक्टर आणून संबंध दिल्ली जाम केले होते. 2020-21ला कोरोनाचं सावट असताना ते शेतकरी लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते. दिल्लीच्या जीव घेण्या थंडीत आपलं घरदार मागं टाकून ते सगळे न्याय मागायला सरकार दरबारी आले होते. ऊन, वारा, पाऊस कशाची चिंता करत नव्हते. पोलीस आणि सरकारच्या अत्याचार आणि धमक्यांना भीक घालत नव्हते. त्या आंदोलनात 60-70 वयाचे शेतकरी सुद्धा सामील झाले होते. तेव्हाही त्यांच्यावर अश्रुबॉम्बचे हल्ले करण्यात आले होते. शेतकरी ऐकण्यात म्हणून काही शेतकऱ्यांवर चक्क देशद्रोहाचे आरोप ठेवण्यात आले होते. त्यांना खलिस्तानी ठरवण्यात आलं होतं. केंद्र सरकारनं त्यांच्यावर साम दाम दंड भेद सगळ्या कूटनीत्या वापरून पाहिल्या. पोलिसांकरवी लाठीचार्ज केला. तब्बल 700 शेतकरी त्या आंदोलनात मृत्युमुखी पडले होते. पण शेतकरी झुकले नाहीत. त्यांनी केंद्र सरकारला झुकायला लावलं. पंजाब हरियाणाची निवडणूक लक्षात घेऊन मोदींनी तेव्हा तिन्ही कृषी कायद्याचं विधेयक मागं घेतलं आणि shetkari andolan यशस्वी झाल्याच्या आनंदात शेतकरी आपापल्या घरी परतले. पण आता 2 वर्षानंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी दिल्ली गाठली. पण का तर ऐका, पहिल्या शेतकरी आंदोलनात जे लोक मरण पावले होते त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला अद्याप न्याय मिळाला नाही. त्या मृत्यूची सरकार दरबारी नोंद नाही, म्हणून सरकारनं कुठलीही मदत देऊ केली नाही. शिवाय आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे सुद्धा सरकारनं मागं घेतलेले नाहीत. 2021ला सरकारनं त्यांना मदतीची आश्वासनं दिली होती, मात्र आज 2 वर्ष झाले तरी कुठली मदत त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही.
शिवाय कायद्यांबाबत अजूनही प्रश्नचिन्ह असल्याचं आंदोलक सांगतायत. दरम्यान शेतकऱ्यांच्या पिकाला स्वामीनाथन अहवालाच्या शिफारसीनुसार MSP म्हणजेच मिनिमम सपोर्ट प्राइस दर द्यावेत यासाठीही शेतकरी आक्रमक आहेत आणि म्हणूनच आता त्यांनी दिल्ली गाठलेली आहे. गुप्तचर अहवालानुसार एकट्या पंजाबमधून 1500 ट्रॅक्टर आणि 500 वाहने घेऊन शेतकरी दिल्लीत धडकणार आहेत. त्यामध्ये 6 महिन्यांचे राशन, अन्नपदार्थ आणि इतर आवश्यक वस्तू आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी दीर्घ आंदोलनाची तयारी केल्याचं स्पष्ट दिसतंय. लवकरात लवकर मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदत जाहीर करावी, त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावेत, शेतकऱ्याला फिक्स MSP मिळावी या त्यांच्या प्रमुख 3 मागण्या आहेत. अजून सांगायचं झाल्यास सरकारनं 60 वर्षावरील शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन जाहीर करावीत. जोपर्यंत हमीभावाचा कायदा करत नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचंही शेतकरी म्हणतायत. आता त्या शेतकरी आंदोलनाची परिस्थिती चिघळलेली पाहून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी त्यांची न्याय यात्रा थांबवून दिल्ली गाठलेली आहे. दरम्यान विरोधकांनी शेतकऱ्यांचं आंदोलन हायजॅक केलं तर मग मोदी सरकारला तो मुद्दा येत्या लोकसभा निवडणुकीत टफ जाऊ शकतो हे लक्षात घेऊन आज केंद्र सरकारच्या समितीनं शेतकऱ्यांशी बोलणी करण्याचा निर्णय घेतलाय. पण एकीकडे बोलणी पण दुसरीकडे छडी असा सरकारचा ॲटिट्यूड आहे. मंडळी, आजकाल जिकडं तिकडं पक्ष फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. त्या सगळ्या धांदलीत मीडिया आणि सरकार दोघांनी पण शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय. आजकाल या नेत्याने पक्ष बदलला, त्या नेत्यावर ईडी लावली, या बातम्यांच्या गोंधळात शेतकऱ्याचा टोमॅटो 20 रुपये किलोवर, मेथीची पेंडी 5 रुपयावरती आली, दुधाला दर नाही याची कुणालाच काही पडलेली नाही. बाकी शेतकऱ्याने ठरवलं तर काय होऊ शकतं हे आपण 2020 आणि 21ला पाहिलेलं आहे. त्यामुळे मोदी आगामी निवडणूक लक्षात घेता शेतकऱ्यांना दुखावणार नाहीत आणि त्यांच्या मागण्या शांतपणे ऐकून घेतील ही अपेक्षा आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शेतकऱ्यांच्या मागण्या रास्त आहेत का? शेतकऱ्यांच्या आंदोलनात सरकार बदलवण्याची ताकद आहे का? शेतकऱ्यांची अडवणूक करणं किंवा त्यांचा विरोध पत्करणं मोदींना परवडेल का? मोदी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करतील का? शेतकरी आंदोलनामुळे मोदी सरकार पडेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.